माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील बक्षी हिप्परगा परिसरातील वडजी तांडा व सीताराम तांडा हद्दीत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक भागेश्वर जाधव यांच्या नेतृत्वात धाडी टाकण्यात आल्या. सकाळी दहा वाजता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या एक्साईज पथकाने धाडी टाकून तेथील पंधरा हजार एकशे चाळीस लिटर गुळ मिश्रित रसायन व तीनशे पंचेचाळीस लिटर हातभट्टी नष्ट केली. महापालिका निवडणूक आणि एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांकडून जिल्ह्यातील अवैध हातभट्ट्यांवरती धाडी टाकल्या जात आहेत. मागील दोन दिवसांमध्ये बावीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आले असून या कारवाईत पंधरा हजारहून अधिक लिटर गुळ मिश्रित रसायन, दीड हजार लिटर हातभट्टी, देशी विदेशी दारू, बियर एक टेम्पो, चार दुचाकी असा एकूण अठरा लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पहाटेच्या सुमारास सायंकाळी धाडी टाकल्या जात असून ही कारवाई निरीक्षक ए व्ही घाटगे, राकेश पवार, पंकज कुंभार, सचिन भवड, दुय्यम निरीक्षक राम निंबाळकर, धनाजी पवार, सुखदेव सीद यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.